ठाण्यातील गावंडबाग क्षेत्रात असलेल्या टर्फमध्ये शुक्रवार 21 जून रोजी अतिवेगानं वाऱ्यामुळे आजूबाजूच्या इमारतीवरील वेदरशेड उडून खेळत असलेल्या 9 खेळाडूंना गंभीर दुखापत झाली. या जखमींपैकी 2 मुलांची प्रकृती अजूनही चिंताजनक आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर ज्येष्ठ समाजसेवक भास्कर बैरीशेट्टी यांनी ठाणे महापालिकेच्या आयुक्तांची भेट घेऊन निवेदन दिले. त्यांनी या प्रकारच्या अपघातांना आळा घालण्यासाठी वेदरशेड, होर्डिंग्ज, सोलार पॅनल आणि मोबाईल टॉवर यांचे स्ट्रक्चरल ऑडिट दरवर्षी एकदा करण्याची मागणी केली आहे. त्यांच्यासोबत माजी नगरसेविका रागिनी बैरीशेट्टी देखील उपस्थित होत्या. भास्कर बैरीशेट्टी यांनी आयुक्तांना सांगितलं की अशा दुर्घटनांपासून बचाव करण्यासाठी आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी स्ट्रक्चरल ऑडिट आवश्यक आहे. तसंच ठाणे महापालिकेनं या विषयांवर निर्बंध आणि नियमावली जाहीर करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. या गंभीर घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन ठाणे महापालिकेनं योग्य ती कारवाई करावी, जेणेकरून पुन्हा अशा प्रकारचे अपघात होऊ नयेत. आयुक्तांनी या मागणीची तात्काळ दखल घेऊन योग्य ती पावलं उचलण्याचं आश्वासन दिलं आहे.
चा रिस्पॉन्स हा अतिशय पॉझिटिव्ह होता. सर्वप्रथम मी थोडीशी माहिती देतो. शुक्रवार दिनांक 21 तारखेला रात्री 9:30 वाजता गावणबागमध्ये असलेल्या एका टर्फमध्ये बाजूच्या इमारतीचं वेदरशेड कोसळलं आणि त्यामध्ये टर्फमध्ये खेळणारे एक खेळाडू अतिशय म्हणजे मोठ्या स्वरूपात ते म्हणजे जखमी झाले. आज एकंदरीत 9 खेळाडू होते जे हॉस्पिटलला बेथनीमध्ये ॲडमिट झाले आणि आजही त्यांची 2 खेळाडूंची परिस्थिती जी आहे ती अतिशय चिंताजनक आहे, ICUमध्ये आहे. आम्ही हे निवेदन फक्त वेदरशेडच्या संदर्भात आणलेलं नसून आता जसं तुम्हाला माहीत आहे की काही दिवसापूर्वी होर्डिंग कोसळलं आणि त्याच्यात बरेच लोक दगावलेली आहेत. आज वेदरशेडमुळे त्या ठिकाणी अशा प्रकारचा अपघात घडलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त देखील काही विषय आहेत. काय असतं, आपल्याकडे एखाद्या विषयावर अपघात झाला की त्याच्यानंतर प्रिकॉशनरी मेजरवर विचार केला जातो. माझं निवेदनमध्ये मी हे लिहिलेलं आहे की जे काही क्षेत्र आहेत ज्यातून अपघात होण्याचे चान्सेस असतात त्या सर्व क्षेत्रामध्ये, म्हणजे जसं आता इवन सोलार पॅनल पण उद्या पडू शकतं किंवा मग मोबाईलचे टॉवर्स आहेत ते आहेत, वृक्ष छाटणी हा विषय आहे. तर आता मी जेव्हा कमिशनर साहेबांशी या सर्व विषयावर चर्चा करत होतो तर त्यांनी खूप चांगला एक रिस्पॉन्स मला दिला. मी म्हटलं जून महिन्यातच का तुम्ही वृक्ष छाटणी करता, कारण एखादी मोठी फांदी पडून एखादा जीव दगावला जाऊ शकतो किंवा एखादा मोठा अपघात होऊ शकतो. तर त्यांनी आता मला कमिटमेंट दिली आहे वृक्ष छाटणी आणि नाले सफाईच्या बाबतीत. ती मला खूप अतिशय आवडलेली आहे. म्हणजे आयुक्तांनी खूप चांगला या विषयावर पॉझिटिव्ह विचार शहराच्या बाबतीत केला आहे की वृक्ष छाटणी आम्ही वर्षभर चालू ठेवू. वर्षभर वृक्ष छाटणी हा प्रकार चालू ठेवू. आम्हाला थोड्याशा नागरिकांच्या जरी शिव्या खाव्या लागल्या तरी अशा प्रकारचे अपघात टाळण्यासाठी आम्ही वृक्ष छाटणी वर्षभर जिथे जिथं गरजेचं आहे त्या ठिकाणी आम्ही चालू ठेवू. या व्यतिरिक्त नाले सफाई हा जो विषय आहे तो देखील पावसाच्या अगोदरच मर्यादित न ठेवता तो आम्ही वर्षभर नाले सफाई चालू ठेवू. म्हणजे मला हे दोन विषय त्यांनी ज्या हिशोबाने त्यांना मला रिप्लाय केला, मला अतिशय हे दोन्ही विषय अतिशय त्यांचा रिस्पॉन्स, त्यांचा रिप्लाय खूप आवडलेला आहे. आणि होर्डिंगच्या संदर्भात ते मला म्हणते, होर्डिंग्स म्हणा, वेदरशेड म्हणा किंवा हा जो सोलार पॅनलचा विषय, जिथे एक प्रकारची असेंब्ली होते, नटबोल्ट टायटनिंग होतं, त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचे प्रिकॉशन घ्यायचे त्या संबंधित त्यांनी दुपारी मला वाटते संबंधित अधिकाऱ्यांबरोबर मिटिंग लावलेली आहे आणि त्या मिटिंगमध्ये हे सर्व विषय ते चर्चा करणार.
येत्या काळात मुसळधार.